नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 सप्टेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेले 15 क्विंटल जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा ठिकाणी अवकालेले 230 क्विंटल जास्तीत दर 5395 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मानोरा या ठिकाणी अवकालेले 13 क्विंटल जास्तीत दर 5152 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4890 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी अवकालेले 308 क्विंटल जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5150 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती अकोट अकोला येथे जास्तीत दर 5895 रुपये क्विंटल.